माजी आमदार दिलीप माने यांनी मुंबईतील टिळक भवन इथं माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला.
माजी आमदार दिलीप माने यांनी रविवारी मुंबईतील टिळक भवनमध्ये माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, व्हीजेएनटी प्रदेशाध्यक्षा पल्लवी रेणके, प्रदेश प्रतिनिधी सी ए सुशील बंदपट्टे, डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिलीप माने यांचं काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या.
यांचा आज काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश त्यांना देण्यात आलेला आहे. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आज देशामध्ये जी तानाशाहीची जी सरकार आहे, नरेंद्र मोदीचं भाजप रूपी जे सरकार आहे, या सरकारचं नायनाट करणं आणि या देशाची लोकशाही आणि संविधान वाचवणं हा संकल्प घेऊन आज दिलीप माने साहेबांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. आता ही सुरुवात आहे. कालपर्यंत भाजपने दबाव आणून, ईडीचा धाक दाखवून अनेक काँग्रेसच्या त्या काळातल्या नेत्यांना आपल्याकडे घेण्यामध्ये त्यांना यश आलं, पण त्याचा उपयोग काहीच पडत नाही.
दिलीपरावांनी सांगितलं तसं निरनिराळ्या सगळ्या ते उत्तर आणि दक्षिण याच्यामधलं प्रतिनिधित्व करतात, पण त्यांना काय असा एक लिमिटेशन नाही. ते संपूर्ण सो सोलापूर जिल्ह्याचे ते नेते आहेत. आणि मला वाटतं की एक अतिशय चांगल्या वेळेस त्यांनी निर्णय घेतला की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नॉमिनेशन फॉर्म पडतायत, अशा वेळेस त्यांनी श्री दिलीपरावांनी हा निर्णय घेतला. त्याबद्दल माझ्यासारख्या माणसाला आनंद होतो, कारण बऱ्याच वेळेस प्रणितीला देखील बी जे पीमध्ये या म्हणून सांगण्यात आलं. आता प्रणिती ही कोणाची मुलगी आहे तुम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे आम्ही काँग्रेस सोडून कुठे जाणार नाही, मेलो तरी कुठे जाणार नाही.
आमदार प्रणिती शिंदे यांनीही काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेशावेळी सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक सिद्धाराम वनमाने, माजी संचालक बाळासाहेब बिराजदार, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अप्पासाहेब काळे, माजी उपसभापती संभाजी भडकुंबे, मार्केट कमिटीचे उपसभापती चंद्रकांत खुपसंगे, बाळासाहेब पाटील, ब्रह्मदेव दादा माने बँकेचे चेअरमन सोमनाथ गायकवाड, संचालक गंगाधर बिराजदार, सचिन चौधरी, तानाजी शिनगारे, शावरू वाघमारे, सुशील बंदपट्टे, महेश जोकारे, शिवाजी पाटील, खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन मुरलीधर शिंदे, संचालक रवींद्र शिंदे, नितीन भोपळे, प्रताप टेकाळे, सरपंच बालाजी एलगुंडे, गोवर्धन जगताप, बाळासाहेब पाटील, हरिश्चंद्र राठोड, उमेश भगत, अरुण बिराजदार, नागेश बिराजदार, प्रथमेश पाटील, दक्षिण सोलापूर युवक काँग्रेस अध्यक्ष महेश जोकारे, रवी राठोड, दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्था, काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी उपस्थित होते.